नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण महिला ICC विश्वचषक 2025 चे खूप महत्त्वाचे काही 15 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, 2025च्या कोणत्याही आपल्या महाराष्ट्राच्या परीक्षेसाठी तुम्हाला हा व्हिडिओ खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे, म्हणून सर्वांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत थोडाही स्किप न करता पहा. तर चला, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे आपला, तर कोणत्या देशाने 2025चा ICC महिला विश्वचषक जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, आपल्या भारत देशाने. कोणत्या? तर आपल्या भारत. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत देशाने 2025चा ICC महिला विश्वचषक जिंकला आहे. तर अंतिम सामन्यामध्ये भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेला 52 धावांनी पराभूत केले. तर हा आपल्या भारताचा पहिला महिला विश्वचषक आहे. विजेता संघ आपला भारत आहे, उपविजेता संघ दक्षिण आफ्रिका आणि सामना अंतिम सामना होता हा, आणि फरक कितीचा तर 52 धावांनी विजय. यानंतर ऐतिहासिक यश, तर भारतीय महिला संघाने पहिल्यांदाच हा विश्वचषक जिंकलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांना दुसरा प्रश्न, तर 2025च्या ICC महिला विश्वचषक स्पर्धेचे यजमानपद कोणत्या देशांनी भूषवले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, आपल्या भारत आणि श्रीलंका. या कोणत्या? तर भारत आणि श्रीलंका. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 2025च्या ICC महिला विश्वचषक स्पर्धेचे यजमानपद भारत व श्रीलंका या देशांनी संयुक्तपणे भूषवले आहे. तर आपल्या भारताने यापूर्वी 1978, 1997 आणि 2013 मध्ये यजमानपद भूषवले होते. तर श्रीलंकेने प्रथमच या स्पर्धेचे आयोजन केले आहे. तर यजमान देश भारत आणि श्रीलंका, आपल्या भारताचा सहभाग, तर भारतासाठी हे चौथे यजमानपद होते आणि श्रीलंकेचा सहभाग, तर श्रीलंकेसाठी ही पहिलीच वेळ होती. सर्वांनी पॉइंट देखील महत्त्वाचे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे, तर 2025 महिला विश्वचषक स्पर्धेची कितवी आवृत्ती होती ही? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, 13वी आवृत्ती होती. कितवी? तर 13वी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, 2025 ची महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धा ही या स्पर्धेची 13वी आवृत्ती होती. तर या स्पर्धेमध्ये भारत आणि श्रीलंका यांनी संयुक्तपणे यजमानपद भूषवले आहे. तर कालावधी काय होता? तर 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025 हा, आणि यजमान भारत आणि श्रीलंका. ठीक आहे. यानंतर चौथा प्रश्न, तर 2025च्या विश्वचषक स्पर्धेमध्ये एकूण किती संघांनी सहभाग घेतला होता? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, एकूण 8 संघांनी सहभाग घेतला होता. किती? तर एकूण 8. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात शॉर्टमध्ये. तर विद्यार्थ्यांनो, महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक 2025 या स्पर्धेमध्ये एकूण 8 संघ सहभागी झाले होते, ज्यामध्ये भारत आणि श्रीलंका यजमान राहिला होता. यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा, तर 2025 महिला विश्वचषक स्पर्धेचा कालावधी काय होता? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025 हा होता. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सहावा. तर 2025 विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना कोणत्या मैदानावर खेळण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option D, DY Patil sports academy, Navi Mumbai. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न सातवा आहे. तर अंतिम सामन्यामध्ये भारताने कोणत्या संघाचा पराभव केला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, दक्षिण आफ्रिकेचा. कोणत्या? तर दक्षिण आफ्रिका. तर याविषयी महत्त्वाची शॉर्टमध्ये माहिती पाहूयात. तर 2025 महिला एकदिवसीय विश्वचषक भारतीय महिला क्रिकेट संघाने अंतिम सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेचा 52 धावांनी पराभव करून पहिल्यांदाच विश्वचषक जिंकले आहे. यानंतर आठवा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, विश्वचषक स्पर्धेमध्ये प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, दीप्ती शर्माला. कोणाला? तर दीप्ती शर्माला. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, महिला विश्वचषक 2025 या स्पर्धेमध्ये दीप्ती शर्मा हिला प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा पुरस्कार मिळालेला आहे आणि तिच्या अष्टपैलू कामगिरीमुळे विशेषतः अंतिम सामन्यातील अर्धशतक आणि 5 विकेट्समुळे तिला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यानंतर नववा प्रश्न. तर 2025 विश्वचषक स्पर्धेतील आपल्या भारताची कर्णधार कोण होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, हरमनप्रीत कौर होती. कोण? तर हरमनप्रीत कौर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025च्या महिला विश्वचषक स्पर्धेमध्ये भारतीय संघाची कर्णधार हरमनप्रीत कौर ही होती, जिने संघाला ऐतिहासिक विजय मिळवून दिला. तर पुरुष संघाच्या ICC champions ट्रॉफीमध्ये रोहित शर्मा कर्णधार होता. ही देखील सर्वांनी माहिती लक्षात ठेवा. तर विद्यार्थ्यांनो, महिला विश्वचषक 2025 मध्ये आपल्या भारताच्या महिला विश्वचषक संघाची कर्णधार कोण होती? तर हरमनप्रीत कौर. आणि पुरुष क्रिकेट विश्वचषक 2025 पुरुषांच्या ICC champions trophy स्पर्धेमध्ये रोहित शर्मा भारतीय संघाचा कर्णधार होता. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दहावा. तर विद्यार्थी मित्रांनो, 2025 विश्वचषकातील सर्वाधिक धावा कोणत्या फलंदाजाने केल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, लोरा वोलवार्डिया. कोणत्या? तर लोरा वोलवार्डिया. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ICC महिला एकदिवसीय विश्वचषक 2025 या स्पर्धेमध्ये दक्षिण आफ्रिकेच्या लोरा वोलवार्ड हिने सर्वाधिक धावा केल्या, तर तिने 9 सामन्यांमध्ये 571 धावा केल्या आहेत. यानंतर 11वा प्रश्न, 2025 विश्वचषकामध्ये कोणत्या भारतीय गोलंदाजाने सर्वाधिक बळी म्हणजेच विकेट्स घेतले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, दीप्ती शर्माने. कोणी? तर दीप्ती शर्मा.
तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर या स्पर्धेमध्ये आपल्या भारताकडून दीप्ती शर्मा हिने सर्वाधिक विकेट्स घेतले आहेत, तर तिला प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कारही मिळालेला आहे. यानंतर 12वा प्रश्न, 2022 मध्ये झालेल्या मागील ICC महिला विश्वचषक स्पर्धेचा विजेता कोणता देश होता? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी ऑस्ट्रेलिया हा. कोणता? तर ऑस्ट्रेलिया. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर विद्यार्थ्यांनो, 2022च्या ICC महिला विश्वचषक स्पर्धेचा विजेता ऑस्ट्रेलिया होता. तर ही स्पर्धा मार्च आणि एप्रिल 2022 मध्ये न्यूझीलंड येथे आयोजित करण्यात आली होती आणि अंतिम सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाने इंग्लंडला हरवले होते. यानंतर पुढील प्रश्न 13वा, तर 2025 विश्वचषक स्पर्धेसाठी ICC आणि युनिसेफने मुलांसाठी समान संधींचा प्रचार करण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली होती? तर याचे योग्य उत्तर option C will to win ही. कोणती? तर will to win. तर यानंतर पुढील प्रश्न आहे 14वा, 2025च्या स्पर्धेमध्ये गट फेरीनंतर किती संघ उपांत्य फेरीसाठी पात्र ठरले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी एकूण 4. किती? तर एकूण 4. यानंतर 15वा आणि शेवटचा प्रश्न आहे आपल्या सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर आपल्या भारताने यापूर्वी 2025 वगळून किती वेळा महिला विश्वचषकाचे आयोजन केले होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकूण 3. किती? तर एकूण 3, म्हणजे या वर्षीचे मिळून एकूण 4 होत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताने 2025 वगळून यापूर्वी 3 वेळा महिला विश्वचषकाचे आयोजन केले होते. तर पहिली वेळ होती 1978ची, दुसरी वेळ होती 1997ची, तिसरी वेळ 2013ची आणि चौथी वेळ 2025ची. ठीक आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलाय. सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवायचं आहे. खूप सोपा प्रश्न आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कॉमेंटमध्ये उत्तर कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कॉमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा आहे. तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.